काय रोट मारताने ह्या वाईल गेले, वाईल गळायला लागले, काय खरं
ए यार बाबा, तू अजून उरकलं नाही का? अरे तुला काल सांगितलं ना, तुझ्या घरच्यांचा फोन आला, मुलगी बघायला जायची ना, उरक ना लवकर. ए करण्या, करण्या थांब बर का. ए यार थांब ना बाबा, अरे गाडी बिडी तयार आहे सगळी. करण्या, ए बाळा, ए ए करण, अरे थांब
ए
ओ पिंटू शेट
ना
ए ए ए ए
वाचवा मला, मला वाचवा
करण.
करण्या, ए, ए, अरे काय काय चाललंय सरपंच तुमचं?
अ, पिंटू शेट,
पिंटू शेट, मला वाचवा.
ए काय झालं?
अरे ते मला लग्न लावून द्या बळजबरी.
या बघा सरपंच, असं बळजबरीने लग्न लावलं बरोबर नाही, गुन्हा दाखल होऊ शकतो तुमच्यावर.
ओ पिंटू शेट, गुन्हा दाखल व्हायला का? ती काय मुलगी आहे का? अहो मुलगा आहे. एक तर पोरांचे लग्न होत नाही, त्याला मुलगी बघायला जायची, त्याच्या घरच्यांनी आहे ना मुलगी बघितलेली त्यांच्या पाहुण्यामध्ये, तिकडेच जायची मुलगी बघायला, आणि तुम्ही खुशाल सांगताय ब- गुन्हा दाखल होईल.
हा मग त्याला नसेल करायचं लग्न, कशाला करताय बळजबरी उगाच?
त्याला न नसं लग्न करायचं ना, मग एक काम करा, उद्या म्हातारपणामध्ये त्याचा हाल झाला ना, तुम्ही सांभाळा त्याला.
ए जा लावत्यात ना तू चांगलं लग्न, जा त्यांच्याकडे पळ.
अ पिंटू शेट, तुम्ही सांगणार का नाही सरपंचाला?
नाही ना मी काय सांगू?
मग मी तुमचं नाव तुमच्या बायकोला सांगणार, तुम्ही छमछमला जाता म्हणून.
ऐ, पळ पळ
ओ ओ
त्याला पकडून द्यावा.
पळ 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 तू पळ पळ.
ओ पिंटू शेट, अहो सोडा ना तुम्ही, तुम्हाला कळतं का नाही हो का? एखाद्याच पोराचं चांगलं होतंय तर लगेच त्याला पळ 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 पळ. काय पिंटू शेट तुम्ही पण
हे तर त्याचं चांगलं करता करता माझं वाईट झालं असतं, त्याचं काय?
कुठे गेले पोरगं काय माहिती बा, त्याला आता कुठं शोधायचा बरं. गोळ्या,
हो आवाज दिला कोण?
ए गोळ्या,
सरपंच,
सरपंच काय हो?
अ ते करणे आलता का तुझ्याकडे?
करण्या नाही बुवा.
नाही आला?
नाही.
अरे बघ आता काय करायचं, कसं करायचं सांग, तूच सांग आता.
काय झालं?
काय झालं काय?
अरे मांदा, त्याच्या घरच्यांनी मला काल फोन केलता, त्यांनी त्यांच्या पाहुण्यामध्ये मुलगी बघितली.
हा
म्हणलं ठीक आहे, काय नाही, उद्या सकाळी आम्ही येतो. आता सकाळपासून त्याला मी ना दोन तीन वेळा म्हणलं, अरे मुलगी बघायला जायची, मुलगी बघायला जायची, ती पळूनच जाते. ते म्हणते मला मुलगीच बघायला नाही जायची. वैतागलो बा. आता तू सांग, असं ऐन टायमाला जर त्या पाहुण्यांना जर सांगितलं आपण की बाबा आम्ही काय येत नाही, तर ते मध्यस्थी माणसाचा किती अपमान होईल सांग बरं.
नाही नाही, हे काय बरोबर नाही सरपंच, गेलं पाहिजे.
हा बरोबर
हा ना, आता मी तर वैतागलो बाबा. आता तूच बघ काय करायचं, कसं करायचं आणि त्याला कसं समजून सांगायचं.
बरोबर सरपंच, अं, तुम्ही काय काळजी करू नका. अं, आम्ही दोघं बघतो त्याला, शोधतो.
हा चालतंय.
हा
हा आम्ही शोधतो त्याला.
चालेल, शोध आणि सांगा.
हा हा
हा
हा समजवतो आम्ही बघ.
समजवता त्याला.
जातो मी तर घरीच जातो बाबा, आता दमलो पार मी.
हा चालतंय, तुम्ही जावा.
चलो. आहे का भाऊजी एक कुटाणा करते बघ.
हा ना राव.
का हो? कुठे गेले असतील भाऊजी?
हा ना राव, कुठे गेला काय माहित. बायको एक काम करू आपण.
हा काय
तू काय कर माहितीये का, आपण दोघं असं म्हणजे सोबतच नको शोधायला.
मग?
तू ह्या आळीला जा, मी ह्या आळीला जातो. आणि जर तुला सापडला तर त्याला डायरेक्ट घरी घेऊन ये.
चालतंय, टाइम बी वाचन आपला.
हा चालते, जाऊ का मग?
हा हा या.
अरे आज भावकी एकत्र?
भाऊकी भाऊकी कायम एकत्र असतील, नवीन काय त्याच्यामध्ये तवा.
होय.
हा. खरं
नाही, दरवाजा लावून बसली एकत्र म्हणून म्हणलं विचार.
दरवाजा म्हणलं धूळ बीळ जाते आतमध्ये, काय आलं उगाच नाही का, त्याच्यामुळे बसलोय दरवाजा लावून, बाकी काय तवा.
हम्म
एवढी धूळ आहे काय अंगणात?
मग
हा आपलं रस्त्याचा फपाटा बिपाटा घरात जातो सगळा.
हा.
हा काय करण्या, करण्याला नाही राव करा.
बरं दुसऱ्या करण्याला बघितलं का? हा नाही का? अं, बंडू तू बघितलं का करण्याला?
करण्या?
हा?
कोण करण्या?
अरे करण्या माझा मित्र.
तुझा मित्र करण्या?
अरे ते सरपंचाचा गडी.
अरे हा, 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 ती करण्या न- नाही बघितलं.
नाही बघितलं का?
नाही.
बर बरं दुसरे एक ग्लास पाणी आण ना प्यायला.
पाणी आयला राव शिट यार, यार. पाणी संपलं यार मा, मीच आता बंडूच इथं जाऊन पिणार आहे, असा विषय झालाय.
होय, पाणी संपलंय. होय.
हा ना राव, काय सांगायचं तुला, एवढ्या वेळेस जाऊ दे आता, काय करायचे.
हा.
बंडूच येतो ना पिऊन जा.
काय?
करण्या,
का हो golu dada?
करण्याला इथं आतमध्ये लपून ठेवलं होय रे. करण्या बाहेर ये, बाहेर ये करण्या.
ए मध्ये नाही, मध्ये नाही, आ,
ए,
मध्ये नाही म्हणजे सार ए दुसऱ्या
नाही करण्या मध्ये.
काय
आणि बांड्या वा बाजूला तुम्ही.
अरे नाही मध्ये करण्या.
ते कोण आहे ते आला आतून?
ए, हा, बघ बघ मध्ये करण्या आहे का बघ, हा बघ, हा बघ,
अरे याला काय कळत का नाही रे, हे पाठीमागे बघ कुठे
अरे
हा बघ बघ
हाय का, हाय का कुठे आहे करण्या?
कुठे आहे करण्या?
सोडा तुम्ही वा बाजूला.
काय
ओ golu dada, तुम्ही मला नाही आले ना, तुम्ही सरपंचाने पाठवले ना तुम्हाला. मला काय लग्न करायचं नाही आणि मी काही येत नसतो,
अरे करण्या सरपंचाकडे नको येऊ, कमस कम माझ्या घरी तर चल.
पण मला लग्न नाही करायचं.
अरे नको करू लग्न, पण काय झालं ते तर सांग मला.
बर चला.
बरं, चल माझ्या घरी चल. आणि ए तुम्ही तर तुम्ही हाय संडे, त्याचं लग्न होतंय तर वाहू दे ना, तुम्ही असंच बोंबला गावभर बिगर लग्नाची.
नाही मग आम्हाला सुप्ती नको होय कोणतरी गावात बिगर.
सोबती नकोय. अरे चल रे.
मी सांगतो बंड्या, करण्याला अजिबात अक्कल नाही बघ.
जाऊ दे, चला आपलं.
चल.
ए बायको आणला करण्याला शोधून.
आले का भाऊजी?
करणे बस इथं.
बसा बरं. कुठं होतं तुम्ही? अहो किती शोधतोय आम्ही तुम्हाला. मला सांगा, लग्न का नाही करायचं हो तुम्हाला?
अहो वहिनी, मी एकतर दुसऱ्याच्या गावात कामाला आणि मला पगार आहे थोडा, त्याच्याला निम्म्याच्या वर तर घरीच पाठवावा लागतोय आणि थोडाफार मला खर्चायला लागतोय. आणि समजा एखादी पोरगी मी लग्न करून आणली माझ्या विश्वासावर आणि मला थोडा पगार आहे, त्याच्यात नाही तिला बागलं बिगलं, ती राहिली उपाशी, तर किती हाल होत्या ना तिचं. कारण ती तिच्या आईबापाच्या घरी सुखात आनंदात राहिली असेल आणि इथे येऊन जर हलवायचं असेल तर लग्न करायच नको मला असं वाटतं एका टायमाला.
अरे करण्या, त्या हिशोबाने मग मी लग्नच करायला नव्हतं पाहिजे. मी जर असं तुझ्यासारखा विचार केला असता तर. हे बघ कसं आहे माहितीये का, तुझ्यापेक्षा आहे ना माझ्या बेकार अवस्था आहे रे. बघ मला कुठलंच काम करता येत नाही, मला काही झाडापाचं काम तर अजिबात जमत नाही. तुला तरी तू कामाला जातोय, काम कष्ट करतोय, थोडेफार पैसे कमवतोय, तसं माझं काही नाही ना, तरी मी एवढा मोठा दिया सांभाळतोय का नाही?
अहो golu dada, तुम्ही म्हणता ते ठीक आहे, पण वहिनी सगळं करते, तुम्ही नाही केलं तरी चालतंय राव.
अरे हो, तुझी वहिनी घेते सांभाळून. मग आपण तुला पोरगी पण अशीच बघू ना की जी तुला समजून घेईन, तुला सांभाळून घेईन, हाय का नाही ग बायको?
हा, घाई काहीच नाही बघा, पोरगी बघायला जायचं, आपण सगळं सांगायचं आणि तशीच पोरगी बघायची जी तुम्हाला सांभाळून घेईल, समजून घेईल, तुमच्या बरोबरीनं उभं राहील, अशीच पोरगी बघू ना आपण.
हा. हा.
तुम्ही कशाला टेन्शन घेताय तेव्हा?
बरं असं म्हणता व्हय.
भाऊजी, मग येता का पोरगी बघायला?
हा. आता तुम्ही म्हणताय तर जाऊ खरं पोरगी बघाय, पण तिला खरं सांगायचं, माझ्या घरी जमीन नाही, जुमला नाही, मी एकतर दुसऱ्याच्या गावात कामाला आहे.
सांगू की आपण सगळं खरं खरं सांगू, काहीच लपून नाही ठेवायचं.
हा.
मग जाऊ बघा आपण.
हा चालतंय, चला मग सरपंचाकडे जाऊ आणि त्यांना सांगू.
चालतंय. हो. हा.
चालतंय चला.
हम्म. दरवाजा लाव ना.
हा घेते उडून, चला वा पुढे.
सरपंच चला चला पोरगी बघायला जायचे.
कुठं?
कुठे म्हणजे तुम्ही सकाळीच म्हणणार ना पोरगी बघायला जायचे.
कसली पोरगी बघायला जायची?
त्या गुरुदादाने आणि वहिनी मला समजून सांगितले, आता मला लग्न करायचं, चला.
अरे त्या पाहुण्यांना सांगितलं आम्ही काही येत नाही.
ओ सरपंच आता काय सांगितलं, मला लग्न करायचे, माझे लग्न करायची इच्छा झाली आता.
अरे तू म्हणला ना नाही यायचं, मला नाही लग्न करायचं, तर मी आहे ना बंड्याला पाठवलं बघायला.
अयो म्हणजे बंड्याने मला घरात कोणी ठेवलं होतं यासाठी का? ते नका जाऊ, मला लग्न करायचे करायचे करायचे, चला तुम्ही आता जाता.
ए अरे आता तुला कसं सांगू बाबा,
मला काय नका सांगू, मला करायचे लग्न, माझी इच्छा झाली, चला लवकर आता.
आता कस काय इच्छा झाली तुझी?
मला सांगू नका तुम्ही, काय नाही करा मला लग्न.
अरे लग्न करणार आहे तो बाळा, पण तू इच्छा कस काय झाली आता?
ते गुरुदादानी वहिनीने मला समजून सांगितले.
सांगितलं ना, मला वाटलंच होतं golya आणि मंदाशिवाय हे काम होणारच नाही.
हा चला मग बघायला लगेच.
जायचं का?
हा
मग कपडे बिपडे घाल ना, आंघोळ कर ना, सकाळपासून आंघोळ नाही केली तू.
अरे करतो, पाचच मिनिटात करतो, उरकी तो.
लवकर ये आंघोळ करून.